चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी पीक घेतले जातं. केळीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर चोपडा तालुक्यात होत असल्याने तालुक्यातील केळी परराज्यात व परदेशात देखील जात असते. गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी केळीचा भाव दोन ते अडीच हजारापर्यंत पोहोचला होता. त्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले होते. सध्या केळीला पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत भाव असल्याने हा भाव केळी उत्पादक शेतकऱ्यांना परवडत नाही. गेल्या आठवड्यात सतत पाऊस होता, त्यामुळे व्यापारी केळीच्या शेतापर्यंत यायला नाही म्हणत होते. सध्या वातावरण उघडं असल्याने व्यापारी केळी घेण्यासाठी येत असला तरी केळीला भाव नसल्याने केळी उत्पादक शेतकरी चिंतेत सापडला आहे. शेतात केळी परिपक्व झाल्या असल्याने व्यापारी वेळेवर काढणीला येत नसल्याने त्यामुळे शेतात उभ्या केळीवरचाच घडावरच केळी पिकू लागल्याने केळी उत्पादक शेतकरी कमी भावात ही केळी व्यापाऱ्याला द्यायला तयार आहे. जे मिळेल त्याच्यावर समाधान व्यक्त करताना केळी उत्पादक शेतकरी दिसत आहे.
नमस्कार, सुभाष विश्वास धनगर माझे नाव, राहणार नरवाडे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. माल तयार झालेला आहे, व्यापारी येत नाही. पावसामुळे खूप नुकसान होतं आहे. एक दीड महिन्यापूर्वी आपल्या भावची कंडिशन चांगली होती, पंचवीसशे ते सव्वीसशेपर्यंत माल मागत होते व्यापारी. आता खूप रिवर्स झाला, पाऊस पण झाला तिकडे. आता चारशे पाचशे रुपये मागतायत. व्यापारी पण येत नाहीत. आठ दिवसापासून फोन करतोय व्यापारींना, तरी पण येत नाही ते माल बघायला. माल पिकतोय, सडतोय, नुकसान होतोय, गुरंगुरांना खावा लागतंय. कंडिशन खूप खराब आहे.
लागलेला जो खर्च आहे आतापर्यंत तो निघेल का आपण या ज्या भावामध्ये?
नव्याण्णव टक्का गॅरंटी कमी आहे. बी बीजोईचे पण खर्च निघणार नाही अशी गॅरंटी आहे.
आणि गेल्या आठवड्यामध्ये आपल्याकडे पाऊस सतत सुरू होता.
हो, खूप चालू होता, त्याच्यामुळे जास्त नुकसान झाले.
शेतापर्यंत गाडी येत येते का काही?
हो, शेतापर्यंत गाडी येते, त्याच्यासाठीच बाग लावला ना, कारण की बांधापर्यंतच गाडी यायला पाहिजे, त्याच्यासाठीच बाग लावावा लागतो तो.
हं. तरी देखील व्यापारी येत नाही.
नाही, व्यापारी येत नाही ना.
अच्छा.
हं.
आता आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर केळी उत्पादक केली जाते आणि जो भाव पाहिजे तो भाव मिळत नाही.
हो हो, मिळत नाही आहे.
म्हणजे शे जो केळी उत्पादक शेतकरी हा पुढे विचार करेल.
हां, लावायच्या का नाही लावायच्या बुवा, परवडत नाही, खूप खर्च आहे त्याला. हे आणि एक वर्ष शेत अटकतं त्याच्यामध्ये.
हं, हं.
हे चार चार महिन्याच्या पिकामध्ये कसं काही ना काही निघून जातं शेतकऱ्याला, दोन दोन तीन तीन महिन्याच्या पिकामध्ये.
बरं.
हे बारा महिना शेत अटकतं आहे ना, काहीच परवडत नाही मग ते. आणि खर्च जबरदस्त आहे.
अच्छा.
हां, बी बीजवाय खूप खर्च आहे, मटेरियलचा खर्च आहे आणि शेतकरीच्या मालाला भाव नाही असं.
होय. तरी साधारणतः क क भाव काय मिळाला तर शेतकऱ्याला परवडेल?
कमीत कमी सतरा अठराशे दोन हजारपर्यंत पाहिजे.
अच्छा, तेव्हा परवडेल.
हां, तेव्हा खर्च निघेल ना काही ना काही वार्षिक उत्पन्नामध्ये त्याच्या मागे पडेल काही ना काही. हां.
मागे चांगला भाव होता. एक दीड महिन्यापासून फार लूटमार चालू आहे आणि व्यापारी सांगतात की भाव वरती उठाव नाही आहे आणि केळीचे घड झाडं मोडून राहिले पिकून, तर काहीच परवडत नाही आहे बा पाच सहाशे रुपयामध्ये. दोन महिन्यापासून दीड महिन्यापासून परिस्थिती वाईट आहे केळी शेतकऱ्यांची. त्याच्या खर्चसुद्धा निघत नाही, झाडावरच पिकतायत, त्याचा खर्चसुद्धा निघत नाही शेतकऱ्यांचे.
झाडावर झाडावरच पिक झाडावरच पिकत आहे. जर जास्त दिवस राहू दिलं तर मग पूर्ण वा खराब होईल.
पूर्ण झाड हे झाड खराब होईल आणि शासनाने काहीतरी करायला पाहिजे शेतकऱ्यांच्या आणि साहेबांनी काहीतरी विचार करायला पाहिजे बुवा की भावाबद्दल. नियोजित स्थिर नाही तर राहत आहे भाव, असं स्थिर पाहिजे भाव.
स्थिर पाहिजे भाव. म्हणजे शेत केळी उत्पादक शेतकऱ्यांना
हां हां पंधराशेच्या वरतीच भाव पाहिजे कमीत कमी, तरच परवडेल.
हं,
कारण की रासायनिक खत वगैरे संपूर्ण मा महागाई होऊन गेले आहे.
हं, हं.
त्यामुळे हिशोबाने परवडत नाही.
पूर्ण म्हणजे फवारणीपासून निंदणीपासून
भरपूर खर्च येतो. एका झाडाला शंभर ते सव्वाशे रुपये खर्च येऊन जातो.
आणि ज्यावेळेस माल तयार होतो व आणि काढणीचा वेळ येतो त्यावेळेस भाव नसतो.
त्या नेमका भाव पडला जातो. दोन तीन पाडे चांगले गेले, नंतर भा भाव पडून जा प पडला जातो.
बरं. तो प मुद्दामहून प पाडला जातो का व परिस्थिती तशी राहते?
काही समजायलाच मार्ग मार्ग नाही. काही म्हणतात ते अमेरिकेमध्ये जे काय हे लावलेलं आहे त्याच्यामुळे काही सांगतात तिकडे पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय समजायलाच मार्ग नाही.
म्हणजे व्यापारी काय सांगतात ते समजत नाही.
हां, समजायलाच मार्ग नाही.
मग जो कमी भावात आता सध्या काय भाव चालू आहे?
आता सध्या पाचशे सहाशे मागतायत.
मागतायत, द्यावं लागतं आहे,
हो, त्या नाविलाजे झाडं नुकसान व्हायपेक्षा ज्या गेलेलं परवडील भाव, जे निघेल ते त्याच्या झाडाचा तर खर्च निघेल असं.
नाही तर मग
नाही तर मजुरी लावून खर्च करून अजून बाहेर फेकायचे ना मग
म्हणजे कर कर्जबाजारी व्हायचं.
कर्जबाजारी व्हायची वेळ आली. आणि केळीवरती पीक कर्ज वगैरे घेत घेतलेलं असतं, ते फिटण्याच्या हे चान्सच नाही यावर्षी.
हां हां. त्यावर नाही.